नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
श्री दत्तात्रय देव सोमगिरी गुरु समाधगिरीजी महाराज ट्रस्ट, सोरडी, तालुका जत, जिल्हा सांगली. श्री समर्थ समाधगिरीजी महाराज यांच्या 181व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त दिनांक 21/1/2024, पौष शुक्ल एकादशी, शके 1945 या कार्यक्रमाचे सकाळी ठीक 9 वाजता वीणापूजन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. श्री संत महंत या कार्यक्रमास हजर राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर श्री सुरेंद्रगिरीजी महाराज सुरडी यांच्या कृपा आशीर्वादाने दिनांक 21/1/2024 रोजी ठीक 9 वाजता महंत आनंदगिरीजी गुरु श्री सुरेंद्रगिरीजी महाराज यांच्या हस्ते वीणापूजन करून सप्त्याला सुरुवात होईल. दिनांक 21/1/2024 रोजी महाचंडी यज्ञास सुरुवात होईल. रोज पहाटे 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 7 दैनिक आरती, 8 ते 12 नवचंडी यज्ञ, 4 ते 6 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 दैनिक आरती व स्तोत्र, 9 ते 11 कीर्तन, 12 ते 4 हरिगजर. गुरुवार दिनांक 25/1/2024 रोजी सकाळी ठीक 7 वाजता नगर प्रदक्षिणा होईल. 10 ते 5 या वेळेत जंगी भारुडाचा कार्यक्रम होईल व रक्तदान शिबिर देखील होईल. सकाळी ठीक 7 वाजता नगर प्रदक्षिणा होईल. शुक्रवार 26/1/2024 रोजी 12 वाजता श्री समर्थ समाधगिरीजी महाराज यांच्या समाधीवर मंत्रपुष्पांजली होईल. 1 ते 4 या वेळेत काल्याचे कीर्तन वाटंबरे महाराज यांचे होईल. त्यानंतर महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे सत्ता कमिटीच्या वतीने विनंती आहे. चला तर पाहूया मठाचे मठाधिपती आनंद गिरीजी महाराज काय म्हणाले ते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ श्री समाधगिरीजी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव सोहळा सोरडी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज दिनांक 21 जानेवारी 2024 पासून भक्तांच्या एकदम आनंदी उत्सवामध्ये भक्तांच्या सहवासात, भक्तांच्या सहकार्यातून संपन्न होत आहे. आज या ठिकाणी वीणापूजन करून मठाचे मठाधिपती परमपूज्य प्रातःस्मरणीय महामंडलेश्वर स्वामी सुरेंद्रगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे. आज वीणापूजन करून आपल्या या प्रतिवर्षी सुरू असणाऱ्या पुण्यतिथी सोहळ्यास सुरुवात झाली. आता लगेचच थोड्याच वेळानंतर आज नवचंडी यज्ञाची सुरुवात या ठिकाणी होत आहे. हा यज्ञ सोहळा पौर्णिमेपर्यंत म्हणजे आजपासून 5 दिवसापर्यंत हा यज्ञ सोहळा संपन्न होणार आहे. 25 जानेवारीला या नवचंडी यज्ञाची पूर्णाहुती सर्व संत महंत आणि गुरुदेवजींच्या सानिध्यामध्ये, यांच्या उपस्थितीमध्ये हा पूर्णाहुतीचा सोहळा संपन्न होईल आणि 26 तारखेला या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या दिवशी सकाळी ग्रामप्रदक्षिणा संपन्न होऊन परमपूज्य समर्थ श्री समाधगिरीजी बाबा यांच्या समाधीवर अभिषेक होईल. अभिषेक झाल्यानंतर मंत्रपुष्पांजलीचा कार्यक्रम म्हणजे फुलं पडायचा कार्यक्रम ठीक 12 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. गावातील आणि पंचक्रोशीतील नव्हे नव्हे तर संपूर्ण जत तालुक्यातून, सांगली जिल्ह्यातून भक्त मंडळी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असतात. दरवर्षीप्रमाणेच हा आनंद उत्सव सोहळा मोठ्या उत्सवात साजरा होणार आहे. या आनंद उत्सवाला लातूर जिल्ह्यातून, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून संत महंतांची उपस्थिती आपल्याला लाभते. आपल्या गावाला आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन या सप्ताहामध्ये होत असतं. हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं, सनातन धर्माचा प्रचार करण्याचं एक मौलिक कार्य या कार्यक्रमातून होत असतं. भक्तांच्या दुःख वेदना दूर करण्यासाठी समर्थ समाधगिरजी महाराज या ठिकाणी आपल्या सान्निध्यामध्ये आहेत. तर चला सर्वजण मिळून हा आनंद उत्सव साजरा करून परमपूज्य समर्थ श्री समाधगिरीजी महाराजांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊ. गुरुदेव दत्त.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.